मित्रांनो, हिंदकेसरी सावली मैदानात साखरवाडीचा बावऱ्यासुद्धा आलेला आहे आणि राहुल दादाच्याच फार्म हाऊसवरती उतरला होता. बावऱ्या आल्या म्हणजे मथुर आपला लवकरच पदार्पण करेल या मैदानात. तो अपडेट भेटत राहील मित्रांनो. आणि मथुर आला तर माझा प्रयत्न असेल की सर्वात पहिले आपल्या चॅनलमधून येण्याचा. नक्कीच आज नेटवर्कची साथ आहे. आणि मित्रांनो, खरं म्हणायला गेलं ना, बायकोचा दुसरा फाय जी मोबाईल घेऊन आलो आहे सोबत, कारण का तुम्हाला आपली व्हिडिओ प्रथम भेटायला पाहिजे म्हणून. मथुर, मथुरचं नाव घेतलं आणि मथुर आहे की नाही बघूया त्याच्यात. सो चला जाऊया. आलाय मथुर, आलाय मथुर आलाय. गर्दी बघा, गर्दी बघा कशी झाली मथुरला पाहण्यासाठी लगेच. आता जसं जसं समजतं तसे तसे पब्लिक येतील आणि फुल राडा होणार आहे मथुर आणि सर्जाला पाहण्यासाठी. दोन्ही नंदी आलेले आहेत एक हजार एक दावणीचे. आणि शुभम दादा सुद्धा आलेला आहे.
मित्रांनो, ज्या क्षणाची आपण वाट बघत होतो ना तो क्षण आलेला आहे आणि फायनल आपला
तुम्ही पाहू शकता बिंदोडचा बेताज बादशाह म्हणून ज्याची ओळख आहे तो म्हणजे प्रसिद्ध बैलगाडी मालक rahulpatil आडिवली कल्याण यांचा हिंद केसरी मथुर आज हिंद केसरी मैदानामध्ये दाखल होतोय. आणि आता तुम्ही पाहू शकता तो savlimaidan देसाईगाव या ठिकाणी दाखल झालेला आहे. प्रेक्षकांची तोबा गर्दी आहे त्याला बघण्यासाठी आणि थोड्याच वेळामध्ये आपल्याला प्रेक्षणीय मैत्रीपूर्ण लढत पाहायला मिळणार आहे.
वा, कसा वाटतं मथुर, बिनजोडचा बेताज बादशाह, लाखो हृदयांचा ठोका मथुर एक हजार एक, ज्याला पाहण्याची सर्वांची इच्छा असते आणि ते पाहण्यासाठी पाहू शकता तुम्ही.
बिंदोडचा बेताज बादशाह म्हणून ज्याची ओळख आहे. इकडे बघू शकता तुम्ही त्याचे फॅन्स त्याच्या एका झलकेसाठी किती आतुरलेले आहेत.
पुन्हा एकदा दाखवतोय हा जमाव, ही फक्त फॅन्स आहे आणि त्याला पाहण्यासाठी अलिबागवरून पण सुद्धा आलेले.
निघालाय,
सो मथुर चाला खाली आणि इथे पास sarja सुद्धा आला एक हजार एक दावणी.
एंट्री झालेला आहे. सागर भाव आहे.
बघा कॅमेरा बघा सर्व प्रेक्षकांचा मथुरकडे. कसा वाढतोय, अरे चालतो ना एटी तेव्हा एकदम कहर डालतो तो मथुर. आणि बघा कसा वाढतोय ना आपला मथुर एक हजार एक. अरे वा, हंबरडा दिला आपल्या मथुरने. अरे वा, जबरदस्त हा जमाव, हा प्रेक्षकांचा प्रेम. आणि खूप लांबून आलेले आहेत मथुरला पाहण्यासाठी. अरे मथुर आहेच तसा आणि सर्वांची जान आहे. एक गोष्ट मला फक्त या प्रेक्षकांची आवडते, मथुर कधी हारो किंवा जितो, त्यांचं प्रेम आणि हे प्रेक्षकांची जी गर गर्दी दिसते ना भोवती, ही कधीच कमी नाही होत. आणि प्रेक्षकांसाठी तो नेहमी लढत असतो आणि प्रयत्न करत असतो की प्रत्येक गुलाल घ्यावा. पण कसं मित्रांनो, हार आणि जीत होत असते. पाहू शकता पाठीमागं sarja एक हजार एक सुद्धा आलेला आहे.
थोड्या दिवसानंतर अशीच गर्दी बघायला भेटणार.
जबरदस्त.
आता ट्रेलर आहे.
आता मैदानाला शान आल्यासारखी वाटते, कारण की जेव्हा mathur मैदानात उतरतो तेव्हा एक वेगळीच शान, एक वेगळीच धमक आणि चमक असते आणि एक नंबर भारी वाटलं.
सर्व जनतेचा आशीर्वाद असेल, प्रेम असेल ना, सगळी.
आणि लवकर मथुराला पाहू शकता अकरा वाजता पदार्पण झालं आणि सांगितल्याप्रमाणे पावणे बारा एकच्या दरम्यान नक्कीच आपल्याला mathur वर्सेस आरिब्या, जे आता आपण मुलाखत टाकली नसेल बघितले तर जाऊन आपल्या चॅनलवरती नक्की बघा, पाहायला भेटेल. आणि sarja, सर्जाची शर्यत होणार की नाही माहिती नाही, पण नक्कीच एक आजसुद्धा सर्जाची शर्यत बघायला भेटेल. आणि मथुरची एक शर्यत तर जमलेली आहे, ती पहिले सुटणार अ, mathur वर्सेस आरिब्या आणि त्याच्यानंतर दुसरीसुद्धा शर्यत होणार असं राहुल दादांनी सुद्धा सांगितलेलं आहे. चांगली प्रेक्षणीय लढत आपल्याला पाहायला भेटणार आहे. सो मित्रांनो चला जास्त उशीर न करता आता आपण हा व्हिडिओ टाकूया. आणि मित्रांनो परत परत सांगतो, प्लीज प्लीज आपल्या चॅनलवरती जाऊन पाहत राहा, अपडेट भेटत राहील, कारण आपले नोटिफिकेशन संपलेले आहे. आणि हां, जाता जाता सबस्क्राईब करायला विसरू नका. mathur बिंजोडचा बादशाह एक हजार एक आणि sarja.